सर्व पित्री अमावस्येला सर्व आपले जे पित्र आहेत ना, जे 15-16 दिवसाकरता आपल्या पृथ्वीलोकावरती येतात आणि आपल्या कार्याची वाट पाहतात, जेणेकरून त्यांना गती मिळेल, त्यांना सुटका मिळेल आणि ते पित्र म्हणून राहणार नाहीत. ते त्यांना सुटका मिळाल्यानंतर ते पुढच्या मार्गास मोकळे होतील. परंतु ज्या ज्या घरामध्ये अचानक अपघात घडतात, कोण पाण्यामध्ये बुडतं, कोण रेल्वेमध्ये ॲक्सिडेंट देतं, कोणाचा अपघात होतो, कोणी आजारामुळे अचानक मरतं, कधी कोणाला असं ऐकायला येतं की याची मृत्यू झालेली आहे, कोणाचा ॲक्सिडेंट होतो. मित्रांनो, बरीच कारणं आहेत अशा प्रकारची मृत्यू होण्याची. लहान वयामध्ये अटॅक येतो, खूप कारणं आहेत. अशी लोकांना शांती मिळत नाही. अशी लोकांची पित्र जी असतात, हे पित्र म्हणून पितृलोकामध्ये अडकून बसतात आणि त्या ठिकाणी पाणी देखील नाही आहे पिण्यास, म्हणून हे पाण्याकरता आतुर असतात. म्हणूनच त्यांच्या नावाने तर्पण केलं जातं, त्यांच्या नावाने.